हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawars Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी आपण दिवस रात्र अतोनात मेहनत घेत असतो, प्रयत्न करत असतो, परंतु त्या प्रयत्नांना योग्य मार्गदर्शनाची जर जोड मिळाली तर आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट दिसतो. त्यासाठीच निरनिराळे माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज देखील असाच एक उपयोगी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामध्ये 5 असे अन्न पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही दररोज जर तुमच्या आहारात घेतले तर तुमची पोटावरची चरबी आणि वजन लवकरात लवकर कमी व्हायला मदत होईल. चला तर मग ते 5 पदार्थ कुठले आहेत ते जाणून घेऊयात. त्याआधी एक महत्त्वाची विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला तर सगळ्यात आधी तो तुमच्यापर्यंत. पदार्थ मी सांगणार आहे तर ते विशेष करून हिवाळ्यामध्ये आपलं पोटावरची चरबी कमी होण्यासाठी उपयोगी ठरणार आहेत, कारण सध्या हिवाळा ऋतू सुरू आहे.
5 येईल.
तर वेगवेगळ्या फॉर्ममध्ये या सर्व पदार्थांचा वापर कसा करायचा हे देखील सांगणार. पहिला पदार्थ आहे तो म्हणजे हळद.
यात आहे.
तर हळद किती गुणकारी आहे सगळ्यांना माहीतच आहे. विशेष करून त्यामध्ये कर्क्युमिन नावाचा जो घटक असतो तो अनेक व्याधींपासून आपलं संरक्षण करत असतो. त्यामुळे तर हळद अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल या प्रॉपर्टीज त्याच्यात भरभरून असतात. परंतु इथे आपल्याला ओली हळद किंवा ज्याला कच्ची हळद असं म्हटलं जातं तर ती आपल्याला वापरायची आहे, कारण या सीझनमध्ये मार्केटमध्ये ओली हळद किंवा कच्ची हळद आपल्याला नक्कीच मिळते. तर बऱ्याच जणांना ओली हळद माहीत असेल, अद्रकसारखं दिसणारा तो कंद असतो, पण ती ओली हळद असते आणि ती आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असते आणि विशेष करून वजन कमी होण्यासाठी आपण तिचा परफेक्ट वापर करू शकतो. तर ती किती प्रमाणात घ्यायची, तर साधारण 1 ते 2 चमचे या प्रमाणात आपण ओली हळद वापरू शकतो. तर ओली हळद किसून त्याचा लोणचं बनवू शकतो, चटणी फॉर्ममध्ये आपण करू शकतो. किंचित लिंबू, मीठ आणि चवीनुसार तुम्हाला मिरीपूड टाकायची आहे. एवढं जरी तुम्ही रोज केलं त्याला फार वेळ लागत नाही आणि त्याचे फायदे देखील आपल्याला खूप मिळतात. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये तुम्ही अशा प्रकारे ओल्या हळदीचा वापर जरूर करा. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे दालचिनी. तर दालचिनी मसाल्याच्या पदार्थामधला सर्वोत्तम पदार्थ आहे आणि तो स्ट्रेस कमी करणारा असल्यामुळे जास्त पॉप्युलर देखील झाला आहे. तर दालचिनीवर ऑलरेडी मी 1-2 व्हिडिओ बनवलेले आहेत, अधिक माहितीसाठी तुम्ही ते व्हिडिओ नक्की पाहू शकता. तर दालचिनीचे देखील आपण पावडर बनवून ठेवू शकतो किंवा त्याची जी स्टिक मिळते ती डायरेक्ट देखील वापरू शकतो. तर ती कशी वापरायची, तुमचा नेहमी प्रश्न असतो की तुम्ही वेगवेगळे डिटॉक्स ड्रिंक सांगता, तर नक्की कोणता कधी वापरायचा. तर सकाळी जर तुम्ही वेगळं डिटॉक्स ड्रिंक घेत असाल तर दालचिनीचा तुम्ही चहा घेऊ शकता. तर चहा कसा बनवायचा, तर साधारण 1 कप पाण्यासाठी तुम्ही अर्धा इंच दालचिनीचा तुकडा त्यात टाकायचा, गवती चहा टेस्टसाठी टाकायचं, अद्रक थोडं किसून टाकायचं आणि ते उकळू द्यायचं. तर अशा प्रकारे चहा स्वरूपात तुम्ही रेग्युलर चहाऐवजी हा दालचिनीचा चहा घेऊ शकता किंवा जर तुम्ही पावडर फॉर्म करणार असाल तर अर्धा चमचा दालचिनी पावडर म्हणजे साधारण 2 ते 3 ग्रॅम हे कोमट पाण्यामध्ये टाकायचं, चांगलं मिक्स करायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील तुम्ही घेऊ शकता. स्ट्रेस कमी होण्यासाठी, हार्मोन्स बॅलन्स होण्यासाठी ती काम करते आणि तुम्ही मात्र झोपता तर दालचिनी तुमच्यासाठी तेव्हा काम करते. दालचिनीची पूड तयार करून ती सलाडमध्ये घालून घेऊ शकता तुम्ही किंवा स्प्राउट्समध्ये देखील घालून नक्की घेऊ शकता. महत्त्वाचं फळ म्हणजे आवळा. तर आवळा सर्व गुणांनी संपन्न आहे आणि आयुर्वेदामध्ये त्याला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे तर सर्वोत्तम फळ म्हणून घेण्याचा मान देखील आवळ्याने पटकावला आहे. त्याला इंडियन गुजबेरी असं देखील म्हटलं जातं आणि व्हिटॅमिन सी त्यात भरपूर प्रमाणात असतं आणि या सीझनमध्ये विशेष करून मार्केटमध्ये भरपूर आपल्याला ताजे आवळे आढळून येतात. ज्यूस तुम्ही करू शकता, म्हणजे याला गरज नाही आहे की तुम्ही सकाळी उठूनच आवळा घेतला पाहिजे. दुपारच्या वेळेत देखील तुम्ही ताजे 2 आवळे फ्रेश त्यामध्ये पाणी घालून चांगले बारीक करायचं आणि गाळून घेऊन त्या आवळ्याचं सेवन तुम्ही करायचं आहे. दिवसातनं एकदा जरी या प्रकारे ज्यूस तुम्ही केला तर भरपूर प्रमाणात टॉक्सिन्स तुमचे बाहेर फेकले जातील, तुमचं मेटाबॉलिझम सुधारेल आणि त्यामुळे पोटावरची चरबी कमी होईल. किसून घ्यायचा, त्यामध्ये आल्याचा रस थोडासा टाकायचा, सैंधव मीठ टाकायचं आणि असं हे तुम्ही दुपारी जेवल्यानंतर आवळ्याचं सेवन करायचं आहे. तर अशा प्रकारे निरनिराळ्या फॉर्ममध्ये तुम्ही आवळा वापरा. 4 नंबरचा पदार्थ आहे तो म्हणजे जवस. त्याला अलसी देखील म्हटलं जातं, फ्लॅक्स सीड्स असं देखील त्याचं नाव आहे. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड सगळ्यात जास्त प्रमाणात कुठल्या व्हेजिटेरियन फूडमध्ये असेल तर ते जवस आहे. त्याचबरोबर त्यात फायबर्स देखील खूप जास्त प्रमाणात असतात आणि त्यामुळे जवस आपल्या पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, त्याचबरोबर जवसाचे इतर देखील अनेक फायदे आहेत, त्यावर देखील वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील चॅनलवर जाऊन चेक करा. जवस कधीही कच्चं खायचं नाहीये, नेहमी ते भाजूनच खायचं. रोस्टेड जवसच आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. जवसचं आउटर कव्हरिंग असतं, ते मध्ये काही हार्मफुल इन्ग्रेडियंट्स असतात जे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात, त्यामुळे नेहमी भाजून घ्यायचं. प्रकारे जवस चांगलं भाजायचं, त्याची पूड करायची आणि चटणीच्या स्वरूपात तुम्ही आपल्या आहारात समावेश करून घेऊ शकता. किंवा ही पावडर तुम्ही निरनिराळ्या पदार्थांमध्ये तुम्ही जे काही खात असाल ब्रेकफास्टमध्ये, तर अशा प्रकारे अर्धा चमचा जवसाची पावडर तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा लंचमध्ये टाकून घेऊ शकता. जवसाची पूड तुम्ही ताकामध्ये घालून देखील घेऊ शकता. तर ताक किती गुणी आहे, वजन कमी करण्यासाठी देखील आपण त्याचा वापर करतो आणि त्यात जर जवस टाकलं तर डबल बेनिफिट आपल्याला मिळतील आणि पोटावरची चरबी कमी व्हायला नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर दह्यात देखील तुम्ही अशी जवसाची पूड टाकून घेऊ शकता. कारण 5 ग्रॅम एवढंच आपल्याला जवसाचं सेवन करायचं असतं, कारण जास्त प्रमाण घेतली तर ती गुणांनी उष्ण आहे, त्यामुळे उष्णतेचे विकार आपल्याला होऊ शकतात. पण या दिवसांमध्ये हिवाळ्यामध्ये आपण अशा प्रकारे जवसाचा भरपूर वापर करू शकतो आणि आपलं वजन नियंत्रित ठेवू शकतो. सगळ्यात शेवटचा पदार्थ म्हणजे बाजरी. तर आपण अशा प्रदेशात राहतो किंवा लहानपणीपासून आपल्याला अशा सवयी असतात की ज्यामध्ये एक वेळा तरी किमान भाजी पोळी, त्याचबरोबर भाकरी, भाजी, भात असं परिपूर्ण जेवण करायची सवय असते आणि भातामुळे त्याचबरोबर चपातीमुळे आपलं वजन वाढतं. तर त्यासाठी बाजरी हा बेस्ट पर्याय आहे आणि विशेष करून हिवाळ्यात तिचा वापर आपल्या आहारात जरूर करावा, कारण ती गुणांनी उष्ण असते, फायबर्स भरपूर जास्त प्रमाणात असतात आणि ग्लुटन फ्री असते. जे मल्टीग्रेन दलिया टाईप मिळतं त्यामध्ये देखील बाजरीचा वापर केलेला असतो, तर नाश्त्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा बेस्ट म्हणजे बाजरीचं थालीपीठ आणि दही हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे नाश्त्यासाठी. बाजरीची भाकरी देखील खाऊ शकता, सगळ्या भाज्यांबरोबर ती चांगलीच लागते. आणि मी तर म्हणेल की पूर्वीच्या लोकांचं किंवा अजूनही खेडेगावात वजन न वाढण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्यामध्ये मोस्ट ऑफ the time बाजरीची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असतो, ज्यामध्ये कच्चं तेल घातलं जातं. कच्चं तेल हे देखील आपल्या आहारासाठी खूप चांगलं आहे, त्यावर नक्की कधीतरी बोलेनच, परंतु तुर्तास बाजरीची भाकरी आणि हिरवी मिरचीचा ठेचा हा वजन कमी करण्यासाठी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. या सर्व पदार्थांचा समावेश सांगितलेल्या प्रमाणातच करा आणि ह्या सगळ्यांचं कॉमन वैशिष्ट्य म्हणजे त्यामुळे तुमचं फॅट हंगर कमी होतं. म्हणजे सतत आपल्या हिवाळ्यात जास्त भूक लागते, थंडी आहे म्हणून वेगवेगळे पदार्थ खावेसे वाटतात, चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात, ती खाण्याची भावना तुमची होत नाही आणि त्यामुळे आपोआपच तुमचं वजन नियंत्रित राहतं, पोटावरची चरबी देखील नक्कीच कमी होते. तर अशा प्रकारे हे 5 सुपर फूड्स मी तुम्हाला सांगितले, त्याचा समावेश आजपासून तुमच्या आहारामध्ये करा आणि तुमचं वजन किती कमी झालं हे मला कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा, आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.